भारत माता की वंदे. सर्वांना आज 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपला 79वा स्वातंत्र्य दिन. एक लक्षात ठेवा, 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन असतो आणि आज रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. आलं लक्षात? काय मिळालं आज? आजच्या दिवशी भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं म्हणून तो स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. आणि ज्या दिवशी म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्यावेळेस प्रजेच्या हाती सत्ता दिली जाते, आलं लक्षात, प्रजेच्या हाती सत्ता दिली जाते तो प्रजासत्ताक दिन असो. तर आज 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी आपल्या देशासाठी ज्यांनी ज्यांनी जे अमर हुतात्मे झाले त्यांना या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि तुम्हा सर्वांना, सर्व भारतवासियांना या ठिकाणी आज बालगृह अनाथ निराधार परिवार पळसटिका मंचर भीमाशंकर रोड माझ्या वतीनं, सर्व स्टाफच्या वतीनं, आमच्या लेकरांच्या वतीनं तमाम भारतवासियांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.